नमस्कार मंडळी स्वागत आहे आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर शिक्षण क्षेत्रामध्ये सर्व वर्गातल्या मुलांना शिकावं यासाठी धडपड करणाऱ्या काही निवडक लोकांच्या यादीमध्ये आवर्जून येतं ते नाव म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या या क्षेत्रात त्यांना खांद्याला खांदा लावून मदत करणारी म्हणजे त्यांची पत्नी लक्ष्मीबाई लक्ष्मीबाई यांच्या काही गोष्टी आपण या व्हिडिओतून बघणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा भाऊरावांनी साताराला शाहू बोर्डिंग सुरू केली शाहू बोर्डिंगमधील बहुतेक मुलं गरीब घरची होती त्यांना भाऊरावांनी सातारा जिल्ह्यातून गोळा केले होते ज्या थोड्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक स्थिती बरी होती त्यांच्या पालकांकडून भाऊराव खर्चासाठी पैसे घेत असत बहुसंख्य विद्यार्थी नादार व अर्धनादार म्हणूनच बोर्डिंगमध्ये घेतलेले असत घरातील मुलांसाठी बाप जे जे करतात ते ते सर्व भावराव आणि लक्ष्मीबाई या मुलांसाठी करत असत मुलांचे पालक परगावे असायचे त्यांना शिक्षण दृष्टीने असायचे त्या मुलांची ही उनिव भावराव आणि लक्ष्मीबाई भरून काढत असत त्या सर्वांमध्ये कौटुंबिक नाते निर्माण झाले होते बोर्डिंगमधील मुलांचा सारा आर्थिक व्यवहार मुलांकडून निवडलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते होत असे प्रत्येक मुलाचा हिशेब टिपलेला असायचा बोर्डिंगचा जमा खर्च काटेकोरपणे ठेवला जात असे बागेत पिकलेला काही माल बाजारात विकला जायचा त्याचा जमा खर्चही व्यवस्थित ठेवला जायचा भाऊराव बोर्डिंगसाठी देणग्या गोळा करत असत सा। त्यांसाठी तेन त्यांना नेहमी परगावी प्रवास करावा लागे पण प्रवासाहून परतताच पैन पैसे हिशोब ते विद्यार्थी सेक्रेटरीजवळ देत असत मुलांच्या राहण्या जेवणाचा खर्च भागवतांना भाऊराव नेहमी मेटाकुटीला येत असत त्यांच्या पुढे अनेकदा आर्थिक अडचणी उभ्या राहत अशावेळी भाऊराव लक्ष्मीबाईंची जास्तीत जास्त गोडी गुलाबीने मागायचे लक्ष्मीबाई भाऊरावांचा कावा ओळखायचा मग भाऊराव लक्ष्मीबाईंजवळ एखाद्या सोन्याच्या दागिन्याची मागणी करत असा लक्ष्मीबाईंचा एक एक दागिना बोर्डिंगसाठी खर्ची पडला एकदा सोलापूरहून लक्ष्मीबाईंचे बंधू कलगोंडा अण्णाराव पाटील बहिणीला भेटायला म्हणून आले होते त्यांना बहिणीच्या अंगावर एकही दागिना दिसला त्यांनी त्याविषयी बहिणीकडे व भाऊरावांकडे चौकशी केली त्यांना दागिन्यांची खरी हकीकत कळली तेव्हा त्यांनी कळवळून उद्गार काढले आम्ही लक्ष्मीला लग्नात सोन्याच्या दागिन्यांनी मढून साजरे झाले पण आता माझ्या बहिणीला भाऊराव तुम्ही लंकेची पार्वती करून टाकले एका संक्रांतीच्या सणाला भाऊराव सातारला नव्हते बोर्डिंगच्या तिजोरी धान्य खरेदीसाठी पुरेसे पैसे नव्हते हो सेक्रेटरी अप्पाला लक्ष्मीबाईंकडे आला उद्या संक्रांतीचा सण आहे आज धान्य खरेदी करून दौडून आणावे लागेल त्यासाठी पुरेसे पैसे नाहीत दुकानदारास आधीच उधारी देणे आहे मागील उधारी चुकती केल्याशिवाय तो आता नवीन खरेदी करू देत नाही आणि भावराव तर नाहीत मी काय करू लक्ष्मीबाईंनी गळ्यातील मंगळसूत्र काढले आणि सेक्रेटरीच्या हातात ठेवले व म्हणाला हे मंगळसूत्र घाण ठेव पैसे घे आणि सणासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी कर ते आले म्हणजे मग मंगळसूत्र सोडून आणतील सेक्रेटरी चक्राऊन गेला पण त्यांच्यापुढे अन्य मार्ग नव्हता त्याने तो सुभाग अलंकार घाण ठेवला व त्या पैशाने दुसऱ्या दिवशी मुलांचा संक्रांतीचा सण साजरा केला लक्ष्मीबाईंची छोटी मुलगी बेबी नेहमी मुलांमध्ये खेळायला जाईल मुली जेवायला बसली की बेबी त्यांच्या ताटात जेवायला बसे कधी मध्ये जेवताना हातात भाकरीचा तुकडा घेऊन थेट लक्ष्मीबाईंकडे स्वयंपाकघरात येऊन ती चिकटत असत बेबीने लक्ष्मीबाईंचे सोवळे धुडकावून लावले सोवळ्यापेक्षाही लक्ष्मीबाईंची मुलांवरचे प्रेम अधिक दृढ होते एकदा लक्ष्मीबाईंची दाढ फार दुखू लागली सातारला उपाय होण्याची शक्यता नव्हती लक्ष्मी बोर्डिंगच्या सेक्रेटरी सेक्रेटरी आप्पालाल शेखबरोबर पुण्याला गेला एका परिचिताकडे उतरल्या त्या सायंकाळी लक्ष्मीबाईंना फणफडून ताप भरला व दाढ खूपच ठणकू लागली त्यांना स्वतःच्या हाताने स्वयंपाक करता येणे शक्य नव्हते बरोबर शिधा आणलेला होता आप्पालालने लक्ष्मीबाईंना विचारले वहिनी मी पिठले भात शिजवू का माझ्या हातात तुम्हाला चालेल का लक्ष्मीबाईंनी संमती दिली आप्पालालने आनंदाने पिठले भात केला लक्ष्मीबाईंनी आपल्या बोर्डिंगमध्ये लिहा मुसलमान मुलाच्या हातचे अन्न नवे जणू आपल्या मुलाच्या हातचे अन्न म्हणून आनंदाने घेतले एकदा असेच भाऊराव सातरायला नव्हते कोणी पाहुणे बोर्डिंग पाहायला आले बोर्डिंगजवळच लक्ष्मीबाई राहत होत्या त्यांच्याजवळ पाहुण्यांनी बोर्डिंगची चौकशी केली नंतर पाहुण्यांनी लक्ष्मीबाईंना विचारले बाई तुम्हाला मुलं किती लक्ष्मीबाईंनी उत्तर दिले ही काय बोर्डिंगमधली ही सारी मुलं माझीच आहेत बाईंच्या या भावभरीत उद्गाराने पाहुणा भारवून गेला त्यांनी लक्ष्मीबाईंना धन्यवाद दिले लक्ष्मीबाईंनी मुलांसाठी नुसते दागिने व स्वतःचे शोभा लंकरच दिले नाहीत तर खरीखरू आईची माय दिली लक्ष्मीबाई स्वभावने सात्विक वर्तनाने फार सौम्य हो प्रसंगी भावराव मुलांच्या हातून चुका झाल्यावर खूप संताप करायचे मुलांना रागे भरायचे पण लक्ष्मीबाई मुलांवर कधीच रागवत नसत उलट त्या चुका करताना मुलांचे नीट समजून घेत व मायाचा आधार देऊन त्यांना कुठे चुकले ते समजावून सांगत एकदा बोर्डिंगचा सेक्रेटरी व गनी अत्तार या विद्यार्थ्यांमध्ये कलह झाला सार्वजनिक वर्गनी दरमहा गोळा करण्याचे काम गनी अत्तारने स्वीकारले होते ते काम आणि आत्ताची स्वयंपाकाची पाळी एकाच दिवशी आली आत्ताने वर्गणीचे काम केले व स्वयंपाकाच्या कामाला तो विनापरवाना गैरहजर राहिला सेक्रेटरीने गणेचे जेवण बंद केले गणेश सेक्रेटरीची भांडायला आला तरी सेक्रेटरी काही बदला नाही उलट बेशिस्त वागून भांडण केले म्हणून गणीला त्याने बोर्डिंगमधून काढून टाकण्याची धमकी दिली गनीकडे गनी एक पावली होती रागाच्या भरात त्याने काय केले आणि खाल्ले कोण जाणे त्याला गुंगी आली व तो बेशुद्ध पडला मुलांनी गनीच्या तोंडावर पाणी मारले त्याला हलवले तरी त्याची बेशुद्धी जाईना मग मुले घाबरली त्यांनी लक्ष्मीबाईंना बोलावले लक्ष्मीबाईंनी गणेला प्रेमाने हाका मारल्या गणी जगतो की मारतो अशी स्थिती लक्ष्मीबाईंना वाटली त्यांच्या डोळ्यातून टिपे गोळू लागले गणी आत्ताचे बरे वाईट होऊ नये म्हणून लक्ष्मीबाईंनी त्याला त्वरेने सरकारी इस्पितळात दाखल दिली दाखल केले व औषधोपचार त्वरित करावले पुढे घणी अतार बरा झाला बरे झाल्यावर घणी आताराने लक्ष्मीबाईंच्या जवळ येऊन रडू लागला त्याला बोर्डिंगमधून काढून टाकण्याची भीती वाटत होती त्यावेळी लक्ष्मीबाईंनी आत्ताला धीर दिला भावराव आल्यावर त्याची बाजू लक्ष्मीबाईंनी समजून सांगितली त्याची चुकी माफ करायची गणे आत्तारला आई नव्हती आई विनं पोरखा झालेला आत्ता लहानपणी त्याच्या आत्तेने वाढवला आत्ार आईच्या मायेला पारखा झालेला होता ती माया आता त्याला बोर्डिंगमध्ये लक्ष्मीबाईंनी मिळाली लक्ष्मीबाईंनी मंगळसूत्र गहाण ठेवून मुलांना सण साजरा केल्याचे जे जेव्हा भाऊरावांना कळले तेव्हा त्यांना धन्य वाटले अशी देवगुणी लक्ष्मी स्वतःला पत्नी म्हणून लाभली त्यामुळे भाऊराव कृतकृत्य झाले तर मित्रांनो भाऊराव पाटील आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी केलेल्या कार्याबद्दल आपले मत आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही गोष्ट आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका